कोल्हापूर जिल्ह्यात आठवड्याभरापासून सुरू असलेल्या संततधार पावसानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. नदीत मध्यभागी वसलेली पुरातन मंदिरं आता पूर्णतः जलमय होण्याच्या मार्गावर आहेत. ही स्थिती पाहता कोल्हापूरकरांची चिंता आणखी वाढली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेले आठ दिवस मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. शहर आणि परिसराला अक्षरशः झोडपून काढणाऱ्या या पावसानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ केली आहे. पंचगंगेतील ऐतिहासिक आणि पुरातन मंदिरे गेल्या दोन दिवसांपासून अर्धवट पाण्याखाली होती. मात्र काल दिवसभर कोसळलेल्या मुसळधार पावसानं परिस्थिती आणखी बिकट केली. आता या मंदिरांचे केवळ शिखरच पाण्यावर दिसत आहेत. यावर्षी मान्सूननं अपेक्षेपेक्षा लवकर हजेरी लावल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. नदीच्या पाण्यात भर पडतच राहिली तर ही मंदिरं संपूर्णपणे पाण्याखाली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. आज शनिवार चोवीस मे रोजी सकाळपासून कोल्हापूर शहरात मध्यम ते जोरदार पावसाचा सिलसिला कायम आहे. हवामान विभागानं पुढील चोवीस तासांसाठी कोल्हापूरसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे.